नमस्कार, आपण पाहताय Ratnapur News. Ratnapur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. श्री सिद्धेश्वर पायदिंडीचे प्रस्थान. दिंडीचे यंदा पंचवीसावे वर्ष. लातूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर देवालयाच्या श्री सिद्धेश्वर भजनी मंडळाच्या पालखी दिंडीचे ओमप्रकाश सारडा, कोंडीबा गुरव व प्रमोद आरदवाड यांच्या हस्ते पूजन व नारळ फोडून दिंडी रवाना करण्यात आली. लातूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर देवालयाची वैकुंठवासी ह ब प हिरा महाराज यांनी पंचवीस वर्षापूर्वी चालू केलेली दिंडीची परंपरा कायम ठेवत यंदाही ह ब प श्री गुणवंत महाराज मळवटीकर, ह ब प श्री दौलत गुरुजी खानापूरकर व ह ब प श्री हनुमंतराव अंदलगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक सोळा सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता ओमप्रकाश सारडा, कोंडीबा गुरव व प्रमोद आरदवाड यांच्या हस्ते पूजन व नारळ फोडून दिंडी रवाना करण्यात आली. दिंडी प्रस्थानच्या वेळी श्री महादेव खंडागळे यांच्यातर्फे नाश्ता व चहाची व्यवस्था करण्यात आली होती. पांडुरंग बदामे, बिरवाण्णा केळे, सुभाष बापू बादाडे, शांताप्पा जिड्डे, गोविंदराव वाघमारे, बालाजी काळे, लालासाहेब यादव, सुधाकर शिंदे, नितीन भंडे, शरद भंडे, प्रमोद कोतावार, सागर चौधरी, कृष्णा गोरे, सिद्धार्थ सोनवणे, भरत शिंदे, प्रकाश शिंदे, भागवत शिंदे, अंतेश्वर हलकुडे, रामराव शिंदे, विठ्ठलराव सुगावकर यांनी विशेष सहकार्य राहिले असल्याचे दत्ता सुरवसे यांनी सांगितले. दिंडीशी संपर्क साधण्यासाठी श्रीराम हिरा गुरव यांच्याशी संपर्क साधण्यासाठी सांगितले. Ratnapur news Latur.